मंडळी, नाटक म्हटलं की तुम्हा आम्हा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आणि आपल्या मराठी प्रेक्षकांना ही परंपरा मिळालीच आहे. कलाकार मंडळी तर ही पुढे नेतातच आहेत, पण त्यांना तुम्ही दाद देताय आणि त्यामुळेच मास्टर माइंड या नाटकाचे 100 प्रयोग पूर्ण होत आहेत. आणि त्यासाठी माझ्यासोबत आता Astad Kale आणि Aditi Sarangdhar आहेत. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. कसे आहात? आणि 100 प्रयोग पूर्ण होत आहेत, एक खूप दाद आहे प्रेक्षकांची, कसं वाटतंय आज?
6 ऑक्टोबरला दुपारी 4 वाजता पार्ल्याला दीनानाथ मंगेशकर या नाट्यगृहामध्ये आमचा 100वा प्रयोग होतोय, सादर होणार आहे म्हणजे. आणि आम्हाला दोघांना ॲक्च्युली ना अभिमान वाटतोय की एका सस्पेन्स मिस्ट्री ह्या धाटणीच्या नाटकाचे इतक्या कमी वेळात 100 प्रयोग व्हावे, हा पहिला भाग झाला. आमचं नेहमी एक म्हणणं असतं की अशा प्रकारच्या नाटकांना रिपीट ऑडियन्स फार मिळत नाही. आमच्या नाटकाला दोनदा किंवा इवन तीनदा नाटक बघायला येणारे काही प्रेक्षक आहेत, ह्याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि आमच्या ह्या फेब्रुवारीमध्ये नाटक ओपन झालं, फेब्रुवारी ते आता ऑक्टोबर आपण जर धरली 6 ऑक्टोबर ही तारीख, तर मध्ये मी 15-20 दिवस भारतात नव्हतो, 15 दिवस गणपतीच्या दिवसातही आमचे एक 8 एक दिवसाची गॅप पडली. सो साधारण हे सगळं मिळून एक महिन्याभराचा काळ आपण बाजूला केला तर 8 महिने म्हणजे महिन्याला 12 प्रयोग ह्यासाठी असा निर्माता आम्हाला मिळाला आहे की ज्यांनी हे नाही आपण करूया ह्या एक काय म्हणतात त्याला लावून धरलं, त्यासाठी असा निर्माता आम्हाला मिळाला, ह्यासाठी आमच्या दोघांच्याही नशिबाचा आम्हाला अभिमान वाटतो, अगदी खरं सांगायचं तर.
काय सांगशील, कारण का बरेच जण बॅकस्टेज येऊन जी दाद देतात ती सिनेमा किंवा मालिकेत होणं शक्य नसतं, ते नाटकामध्ये पॉसिबल होतं. कसं वाटतं?
मला ना श्रीमंत झाल्यासारखं वाटतं. <laughs> सो मला असं वाटतं की मालिका आणि चित्रपटांवर, वेब शोजवर लोक प्रेम करतात, पण ते प्रेम व्यक्त करायला ती पुंजी त्यांच्या म्हणजे त्यांच्या भावनांची पुंजी घेऊन ना ते पटकन येत नाहीत.
ॲब्सोल्युटली,
आत्ता प्रयोग संपल्या संपल्या दिसलेली गर्दी आमची श्रीमंती असते मिळणाऱ्या पाकिटापेक्षा, मला असं वाटतं. So we feel blessed, we feel happy, overwhelmed, at the same time responsible. कारण मला असं वाटतं की आपण छान काम करतोय म्हणून लोक येत आहेत, पण आपण पुढच्या प्रयोगालाही आत्ता केलंय ते तेवढं किंवा त्याच्यापेक्षा किमान अजून थोडंसं छान काम करणं अपेक्षित आहे. म्हणजे लोकांची वाहवा मिळतेय तर ती मिळतच राहावी.
गृहीत न धरून.
सो मज्जा येते. आणि पुन्हा एकदा मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की सस्पेन्स थ्रिलर आपण म्हणतो, पण म्हणजे हा लोकांना कधी कधी काय करतात, बापरे सस्पेन्स थ्रिलर नाटक आहे, आम्ही घाबरत घाबरतच आलो, पण एवढं एन्जॉय केलं, एवढं एन्जॉय केलं. म्हणजे नेहमी म्हणतो की सस्पेन्स किंवा थोड्याशा थ्रिलर नाटकामध्ये ना समोरचा ऑडियन्स ना त्याचे रिलॅक्सिंग पॉईंट्स किंवा लाईट पॉईंट्स ना शोधतो, तसं या नाटकात अनेक पॉईंट्स आहेत. काही ठिकाणी विनोद निर्मिती झाली आहे, सिच्युएशनल कॉमेडी झालेली आहे.
सिच्युएशनल कॉमेडी आहे.
आणि म्हणजे आता आपण आणखीन एक एक्झाम्पल दिलं त्याप्रमाणे आपण घाबरतो ना तेव्हा आपण ना ओव्हर करतो काही गोष्टी, आपला स्वतःची भीती <laughs> लपवायला, आणि ते पाहून समोरच्याला हसू येतं. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की मला उंदरांची भीती म्हणजे काय ना, मला तो घाण आहे आणि मला पायावरनं गेला तर म्हणून दुदु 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 होतं.
किळस आहे. मला राग.
आणि माझ्या किचनमधले अनेक टप्परवेअरचे डबे त्यांनी खाल्लेत, त्यामुळे थोडासा राग आहे आणि थोडी भीती आहे. त्यामुळे मी पहाटे कधी उठले 4 वाजता 4:30 वाजता सगळे झोपलेले असतात, पण मला पाणी प्यायचं असेल पण उंदीर आला तर किचनमध्ये मी अशी करत जाते किचनमध्ये. आणि ते एकदा आमची ताई दुसऱ्या रूममध्ये झोपते, तर मी असं करत असताना ती घाबरून आली आणि म्हटलं ताई वेड्या झाल्या, मग ती जोरजोरात 4:30 वाजता हसायला लागली. सो मला असं वाटतं असे विनोद निर्माण झालेले आहेत. त्यामुळे थ्रिलर, सस्पेन्स किंवा भीती असं कुठेच या नाटकात तुम्हाला टेन्शन जाणवेल, पण त्या टेन्शनबरोबर तुम्हाला तू हसायलाही पूर्ण स्कोप आहे, एन्जॉय करायला. आणि नाटक संपल्यानंतर ना पूर्ण नाटक बघितल्याची अनुभूती मिळते असं अनेक प्रेक्षकांनी आम्हाला सांगितलंय.
बरं, प्रेक्षकांची दाद आपण जी म्हणालो, मला एक लाईव्ह एक्झाम्पल आता मिळालं. आपण फक्त बोलतो की प्रेक्षक मागे येऊन दाद देतात, पण ती दाद कशी असते, कारण का आत्ता आपण तुम्हाला किस्सा सांगत होतास, ती मुलगी पनवेलच्या प्रयोगाला दादरवरून आली, तो मला प्रेक्षकांना समोर तू
मग ॲक्च्युली तुम्ही तिचाच इंटरव्ह्यू घ्या, ती थांबली आहे बाहेर. पनवेलला आमचा प्रयोग होता आणि मागच्या रविवारचीच गोष्ट आहे मला वाटतं, शनिवारची का रविवारची.
आणि बऱ्यापैकी गर्दी होती आणि तिला ऑनलाईनमध्ये मागचं तिकीट मिळालं.
हां, आणि तिला ऑनलाईन तिने बुकिंग केलेलं होतं आणि प्रयोग सुरू झाला, दुपारचाच प्रयोग होता, प्रयोग सुरू झाला आणि इंटरवल झाल्यावर आमचे प्रॉपर्टी इन्चार्ज जो मुलगा आहे तो काहीतरी दादा अरे म्हणे जरा इंटरवलमध्ये किस्सा झाला. म्हटलं काय झालं? नाही, पहिल्या अंकात किस्सा झाला. म्हटलं काय झालं? अरे एक मुलगी अगदी अंक संपायला एक 15 मिनटं असताना धापा टाकत धावत धावत तिकीट विंडोला आली आणि मला तिकीट मिळेल का, मी ऑनलाईन केलं आहे बुकिंग, मला तिकीट मिळेल का? तर ते काउंटरवरचे म्हणले अगं सुरू झाला तर संपेल पहिला अंक, इंटरवल होईल. नाही पण मी बसते जाऊन. तर मग त्यांनी मला सांगितलं की तिला सीटवर बसव, असं तो मुलगा मला म्हणला. म्हणून मी तिला सीटपाशी नेत असताना विचारलं काय झालं, उशीर का झाला? तर म्हणे आज हार्बर लाईनचे प्रॉब्लेम होते, मी दादरवरनं आले तर मला उशीर झाला, लेट झाला पोचायला. म्हटलं बरं, बसवलंस का तिला? हो, ओके. मग मी आणि आदिती म्हणलं काय करूया यार, म्हणजे तिचा मिस झालं, तिची काही चूक नाही, बरं ती दादरवरनं पनवेलला आपलं नाटक बघायला आली आहे. तर मग आमचे निर्माते त्या दिवशी आले होते, त्यांना विचारलं, म्हटलं हिला कल्पना सुचली की पुढचा प्रयोग अनायसे शिवाजी मंदिरला आहे, तर आपण म्हणलं, ती आदिती म्हणली तू इंटरवल नंतर जाऊन बोलतोस ना, मग तिला सांग की शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला तुला आम्ही मोफत पास देऊ. म्हटलं सगळ्यांसमोर नको, तिला आपण वेगळं बोलून, म्हणे नको सगळ्यांसमोर सांगूया, म्हणजे तिला पण हे नाही वाटणार की आपल्याला वेगळं का बोलवलं, नाही तर दुसरा अंक तिचा त्या ह्याच्यात जाईल, मला का भेटायला बोलवलं वेगळं.
इंटरव्हल नंतर बरं आमच्या निर्मात्यांनी याला परवानगी दिली, मुळात हे फार मोठी गोष्ट आहे. इंटरव्हल नंतर मी बाहेर गेलो बोलायला, जसा दर प्रयोगानंतर जातो पुढच्या प्रयोगांची माहिती द्यायला, आणि मी आपलं म्हटलं असं असं घडलंय असं मला कळलं, तर ती कोण आहे मुलगी? तर ही बिचारी बाल्कनीत वर, बाल्कनीतही चौथ्या रांगेत वगैरे बिचारी बसली होती. म्हटलं तुझं नाव काय? म्हणली भूमिका. म्हटलं बरं, तू दादरलाच राहतेस का? तर ती म्हणली हो. म्हटलं उत्तम, मग पुढच्या प्रयोगाला असं असं आहे तर तू ये, आम्हाला भेट आणि मोफत तिकीट घेऊन जा. तर तिला इतकं बरं वाटलं आणि ती खरंच आली, आणि आम्हाला ह्याचा आनंद आहे की ती खरंच आली.
आणि
बेसिकली हिचा हेतू हाच होता की हे जनरेशन आवर्जून दादरमधनं उठून तिचं पनवेलला नाटकाला येत असेल, बरं तिची काही चूक नसताना तिला उशीर होत असेल तर आमची जबाबदारी आहे त्यांना मदत करणं.
तिला असं वाटलं की नेक्स्ट प्रयोग कुठे असेल, लांब असेल अजून तरी पनवेलला तरी आपण जाऊया. पण खरंच प्रेक्षकांमुळे सुद्धा आपली ही जी परंपरा नाटकाची आहे ती कायम आहे आणि तुम्ही सगळे कलाकार मेहनत करत असता. मला माझ्या आजोबा सांगायचे की मी आजीला पहिल्यांदा नाटकाला घेऊन गेलो, पहिली डेट आमची नाटक होती. आणि माझे आजोबासुद्धा तू परीक्षेत पास झालीस की आपण हे नाटक बघायला जाऊया, ही एक देण आहे आपल्याला. तर म्हणजे खूप भारी वाटतंय मला की आज 100वा प्रयोग.
अगं तुला हा आनंद होतोय, पण एक असा मुलगा आहे ज्याची आजी फळं विकते आणि शिवाजी मंदिरच्या प्रयोगाला म्हणजे दर शनिवारी किंवा दर रविवारी एखाद दिवस तो प्रयोग जे नाटक असेल त्याचा प्रयोग पाहायला येतो. सरळ जातो विंडोवर, 500 रुपयात माझ्याकडे पण 100 रुपये मला खाऊला ठेवायचे आणि 400 रुपयाचं तिकीट काढून तो दर आठवड्याला वेगवेगळ्या नाटकांचा प्रयोग बघतो. ही किती कौतुकाची गोष्ट आहे.
त्याने आमचं नाटक 5 वेळा बघितलंय. त्याच्या आजीचं इथे समोर दादर मार्केटमध्येच फळांचा स्टॉल आहे, दर शनिवारी किंवा रविवारी ती त्याला 500 रुपये देते आणि त्या 500 रुपये त्याचा चॉईस आहे, तो बाय चॉईस नाटक बघतो, तो सिनेमा बघायला प्लाझाला नाही जात, तो नाटक बघतो शिवाय.
नाटक बघायला, नाटक पाहणं.
बरं तो स्पष्ट सांगतो माझ्याकडे 400 रुपयेच आहेत, मला पुढचं तिकीट हवं आहे, 100 रुपये मला खाऊला हवे, आणि मॅनेजर पण देतात.
<laughs>
आणि तो पहिल्या रांगेत बसून आमचं नाटक त्यांनी 5 वेळा बघितलंय.
सो
मला हे खूप छान वाटतं. म्हणजे हे जर तो स्वतःहून करत असेल तर 10 वर्षानंतर तो, 20 वर्षानंतर तो त्याच्या मुलाबाळांना नाटक दाखवेल आवर्जून, which is a very positive thing.
म्हणजे हा म्हणाला त्याप्रमाणे नाटक पाहणारी पिढी पुन्हा हळूहळू तयार व्हायला पाहिजे.
घडवणं हे आपली फार जबाबदारी आहे.
आणि आज राजश्री मराठीच्या निमित्ताने मी माझ्या प्रोड्युसरला विचारलं नाही, पण तो मला त्याच्यावरती 100% काही बोलणार नाही की हा आपला शो जर कॉलेजची काही मुलं पाहत असतील तर तुम्ही आपल्या आपल्या कॉलेजचं ID घेऊन या. आणि मग आम्ही नेहमी म्हणतो आणि आपण तुम्हाला डिस्काउंट देऊ.
अगदी आम्ही डिस्काउंट देणारच आहोत.
म्हणजे मला असं वाटतं तुम्हाला 300 रुपयामध्ये आपण तिकीट देऊ. पुढचं बुक झालं असेल
म्हणजे तुम्ही जर 40 एक मुलांचा तुमच्या नाट्य वर्तुळाचा काही ग्रुप असेल तर त्याची 35-40 जण एकत्र आलात तर आपण एक ग्रुप डिस्काउंट करू शकतो. 5-10 जण आलात तर आपण वेगळा काही डिस्काउंट वर्कआउट करू शकतो. पण तुम्ही या, नाटक बघायला या.
भावना फक्त नाटकात असू
आमचंच असं नाही, इन जनरल खूप चांगली चांगली नाटकं आत्ता चालू आहेत. प्लीज नाटक बघायला थिएटरमध्ये जा, कारण ते OTTवर येणार नाहीये कधीच.
सगळ्या नाटकांना डिस्काउंट मिळेल की नाही माहिती नाही, पण
हां, ते मला माहिती नाही, आमच्या नाटकाला आम्ही प्रयत्न नक्की करू.
हां, म्हणजे तुम्ही खरंच या आणि कॉलेजचं तुमच्या I card दाखवा, तुमचं ओळखपत्र दाखवा आणि तुम्ही 300 रुपयामध्ये तिकीट घ्या सरास.
पण
आणि हे नाटकाला बुकिंग होत नाही म्हणून गर्दी होत नाही म्हणून सांगत नाहीये, हे नाटकाला गर्दी होतीये, पण आत्ता जो गर्दीचा वयोगट आहे ना तो आम्हाला अजून थोडासा यंग करावासा वाटतोय म्हणून मनापासून सांगते.
हा म्हणून नाहीये करायचं.
पण 100वा प्रयोग पूर्ण होतोय, या निमित्ताने मला तुमच्याकडनं म्हणजे इतके महिने आता नाटक सुरू आहे, त्याच्यामधली एक अशी आठवण किंवा एक प्रेक्षकांकडनं मिळालेली दाद जी कायम तुम्ही लक्षात ठेवाल, अशी दोघांनी एक एक मला सांगायची आहे.
बापरे.
अशा रोज माणसं भेटत असतील, पण एखादी अशी
ॲक्च्युली आत्ता जो प्रयोग झाला आहे आमचा शिवाजी मंदिरला, आत्ता एक काकू येऊन मला भेटल्या, बोलू का एक मिनिट? म्हटलं हा बोला ना काकू. म्हणजे तुमची आत्ता मी नाटक पण बघितलं, याआधी त्यांनी चर्चा तर होणारच बघितलं होतं आपलं, आणि त्यांनी माझी गुन्ह्याला माफी नाही ही मालिका बघितली, त्या व्यतिरिक्त त्यांनी माझं काही काम बघितलेलं नाही. तर म्हणे मी हे हे तुमचं काम बघितलं, तुम्ही म्हणे चुकीचा अर्थ नका घेऊ. म्हणलं बापरे आता काय सांगताय. तर म्हणे विक्रम गोखले त्यांचे वडील, त्यांना चंद्रकांत गोखलेंचं नाव त्यांना आठवत नव्हतं. म्हटलं हां चंद्रकांत गोखले, हां. त्यांची वाक्याची फेक आणि भाषेवर जे त्यांची कमांड होती ना, ती मला तुमच्या भाषेच्या आणि उच्चारांमध्ये सापडली आणि मला ना भीती वाटली, मला या जबाबदारीचीच भीती वाटली. अहो ही कोण नाव आहेत, विक्रम गोखले आणि चंद्रकांत गोखले, असं नसतं, ते तपस्वी होते, आम्ही कोणी नाही. पण ती त्यांची भाबडी आणि मनापासून आलेली प्रतिक्रिया होती. मी त्या प्रतिक्रियेचा आधार राखतो, पण कोणाशी तुलना होऊ शकते एखाद्या गोष्टीमुळे हे दडपण येतो. हे पॉझिटिव्हली घेणं हे आमच्या हातात आहे ऑब्व्हियसली, आणि मी ते नक्कीच पॉझिटिव्हली घेईन. पण ही अगदी म्हणजे गरमागरम प्रतिक्रिया आज मला मिळालेली, बापरे.
अनेक वेळा लोक येतात आणि भरभरून मला भक्तिताईंविषयी सांगतात आणि माझी भक्तिताईंशी आम्हाला तू तशी वाटतेस असं म्हणतात. मला असं वाटतं की ही असा विचार कोणाच्या मनात येणं ही सुद्धा माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण दुर्दैवाने मी भक्तिताईंचं काहीच काम पाहिलं नव्हतं कधी, पण त्यांच्या कामाविषयी इतका आदबीनं, इतक्या प्रेमानं, इतक्या कौतुकानं लोकं बोलतात आणि त्यांच्या जवळ जाणारा परफॉर्मन्स कुठेतरी मी देते असं मला आवर्जून सांगायला येतात नाटक संपल्यानंतर. ही फार मोठी गोष्ट आहे गं आणि समाधानाची गोष्ट आहे, जबाबदारीची गोष्ट आहे. मला असं वाटतं की जेव्हा तुमची तुलना एखाद्या चांगल्या उत्तम सर्वोत्तम कलाकाराशी होते तेव्हा त्या सर्वोत्तमकडे जाण्याचा प्रयत्न करायचा असतो. तुम्ही किती पोचताय ते माहिती नाही, पण हां नाही, मला असं वाटतं की आणि हा प्रवासच आनंददायी करणं आमच्या हातात आहे कलाकार म्हणून, आणि तो आम्ही करायचा प्रयत्न करतोय.
हा म्हणजे आपण पोचलोय असं धरून चालायचं नसतं.
या चांगली दाद प्रेक्षकांची घेऊन अजून पुढे जायचं आपल्याला आणि बरेच प्रयोग करायचे, त्यासाठी ऑल the best आणि congratulations.
Thank you.
Thank you, thank you.
आणि पुन्हा एकदा सांगेन की मनापासून हसायचं असेल, घाबरत घाबरत हसायचं असेल, मनापासून घाबरायचं असेल, घाबरत घाबरत विचार करायचा असेल, सगळं करायचं असेल तर हे नाटक पाहायलाच या, मज्जा येणार आहे तुम्हाला.
मनापासून घाबरायचं असेल.
Thank you so much guys. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.